कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण विघ्नहर्त्या गणपती बाप्पांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेऊन करत असतो. आणि लोकसंगीतामध्ये, लोकगीतांमध्ये, लोककलांमध्ये तो गणपती बाप्पा न राहता होतो आमच्या काळजात असणारा गणोबा. आणि म्हणून त्या गणोबाला वंदन करणारा असतो तो गण. तो गण एकदा झाला, गणपती बाप्पांचं आगमन झालं की मग कार्यक्रम अगदी बिनधास्तपणे त्याच्या आशीर्वादानं होतो. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाची सुरुवातही आपण लोकसंगीतातील एक पारंपरिक गण घेणार आहोत. जोरदार टाळ्या या गणासाठी. गात आहेत विनलजी.
आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, हो नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. धन्य शारदा ब्रह्मनायका, धन्य शारदा ब्रह्मनायका, घेऊन येईल रुद्र वीणा, घेऊन येईल रुद्र वीणा. काही शस्त्रांचा मंत्राचा, काही शस्त्रांचा मंत्राचा, दाविला यंत्र कुणा कुणा, दाविला यंत्र कुणा कुणा, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही रंग पुन्हा सुना सुना. माझ्या मनाचा मी तुपणाचा, माझ्या मनाचा मी तुपणाचा, माझ्या मनाचा मी तुपणाचा, माझ्या मनाचा ताचा जाळून गेला जुना जुना, जाळून गेला जुना जुना. पठ्ठे बापुराव कवी कवनाचा, पठ्ठे बापुराव कवी कवनाचा, हा एक तुकडा जुना जुना, हा एक तुकडा जुना जुना, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. आधी गळाला रणी अडला, आधी गळाला रणी अडला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना.
बोला का मंडळी, तर म्हटलं की तपेला की ताकभात आमच्या लोकांना वेगळं सांगण्याची गरज नाही, म्हणून लातूरकरांवर माझं विशेष प्रेम आहे. गोलाईसारखा आपल्या मनाला सुद्धा अनेक रस्ते आहेत आणि कुठल्या रस्त्यानं आत घुसायचं ते लातूरकरांना वेगळं सांगण्याची आवश्यकता नसते. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हायचं, त्याचं सावळं रूप आपल्या मनात साठवायचं आणि परतीचा प्रवास त्याचाच आशीर्वादानं करायचा. पण तत्पूर्वी आषाढी कार्तिकी एकादशीला शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी करत जाणारा आमचा वारकरी बांधव, भागवत धर्माची पताका आपल्या खांद्यावरती मिरवत मिरवत आपल्या खांद्यावरती मिरवत मिरवत मुखी हरिनामाचा गजर करत शेकडो किलोमीटरचा प्रवास विना तक्रार विना त्रासासह जाणारी ही सगळी मंडळी, आणि या मंडळींना आशीर्वाद मिळतो आमच्या पांडुरंगाचा. आणि तो आशीर्वाद तर आपल्या सगळ्यांवरती आहेच, पण आम्हाला विशेषत्वानं शुभेच्छा देण्यासाठी माननीय देवीदास कुलकर्णी सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण जोरदार टाळ्यांनी साहेबांचं स्वागत करूयात. आज आवर्जून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी, आमच्या सगळ्या कलावंतांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी the Kulkarni sir या ठिकाणी आलेले आहेत. सर्व कलावंतांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो सर. तर लोकगीतांमध्ये, लोकपरंपरेमध्ये, कारण आमचा पंढरीचा पांडुरंग हा लोकपरंपरेतून आलेला आहे.
बहिणाबाईंनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे. काय पाहिजे आमच्या पांडुरंगाला? तो कशात खुश असतो? तो म्हणतो माझं फक्त नाव घ्या. मग कोणी पांडुरंग म्हणतो, कोणी विठोबा म्हणतो, कोणी विठू माऊली म्हणतो, कोणी विठ्ठल म्हणतो. पण आमच्या तुकारामांच्या बायकोनं विठ्ठल म्हटलं नाही, पांडुरंग म्हटलं नाही. ती कायम पांड्या म्हणायची, विठ्या म्हणायची, अरे ती काळ तोंड्या म्हणायची. माझ्या संसाराचं वाटोळं करणारा काळ तोंड्या आहेस. तरी सुद्धा पांडुरंग कमरेवरती हात ठेवून हसत मुखानं तिच्याकडे बघत राहायचा. कारण नवविधा भक्तीमध्ये एक भक्तीचा प्रकार सांगितलेला आहे, तो म्हणजे विरोध भक्ती. विरोध करून का असेना माझं नाव घेतेस ना, पांडुरंगाला एवढंच अपेक्षित आहे, माझं नाव घ्या. तो पांडुरंग प्रत्येकाच्या पाठीशी उभा असतो. आणि म्हणून त्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लोकसंगीतातून एक पती आपल्या पत्नीला विनवतोय. अनेक वर्षांपासून आपण हे गाणं गा ऐकत आलेलो आहोत, पण अजूनही गाताना आपल्याला नव्यानं ती अनुभूती येते. पतीचा तो लढीवाळ हट्ट काय असतो, आपण याच लोकसंगीतातून प्रल्हाद शिंदे यांनी गायलेलं आणि अजरामर करून ठेवलेलं ते नितांत सुंदर गीत जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया कुणाल वराळे यांचं.
कसं काय लातूरकर बरे आहात? म्हणजे माणसं जरी कमी असली तरी दर्दी लोक आहेत. आणि तसंही वामनदादा म्हणतात, नकोत लाख मला ऐकावे माझे चार लोकांनी, नकोत लाख मला ऐकावे माझे चार लोकांनी, तळ हातावर शिर घेणाऱ्या अशा दिलदार लोकांनी, अशा दिलदार लोकांनी. आणि या दिलदार लातूरकरांसमोर ही सुंदर कलाकृती या स्वरमंचावर. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल,
तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
चंद्रभागे नदी तीरावर
विठ्ठल विठ्ठल
मंदिर विठ्ठलाचे सुंदर, देव आहे उभा विटेवर,
विठ्ठल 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 विठ्ठल
ठेवूनी दोन्ही करकटेवर,
विठ्ठल विठ्ठल
ते पाहू त्याचे रूप, हो ते पाहू त्याचे रूप, लावू ऊत आणि धूप, करू वंदन प्रभूच्या मूर्तीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल
देवाच्या दारी कोणाना बंदी, दुःखी पीडित होती आनंदी, दुर्जन होती भक्तीची छंदी, आली चालून छान ही संधी.
विठ्ठल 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 विठ्ठल
तू दे हातात हात, हो तू दे हातात हात, उद्या चल ग धरू वाट, पाहू डोळे भरून जग देखिला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
सगळ्यांना नमस्कार. अ, माझं गाव सातारा आहे आणि साताऱ्यात आमच्या भागामध्ये डोंगरामध्ये धनगराची वस्ती आहे आणि ती इतका सुंदर अ, लेखक आणि नागो मोरे यांनी लिहिलेली सुंदर दोन गाणी आहेत, ती आपल्यासमोर ऐकूयात. आणि मला अशी एक आशा आहे की तुम्हाला हे जर गाणं आवडलं तर गाण्याबरोबर टाळ्यांचा जर मला प्रतिसाद मिळाला तर अजून मजा येईल.
Hello hello hello.
आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर. या जांभऱ्या गर्दीत, या जांभऱ्या गर्दीत मांडून येवले घर. आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर.
या पिकल्या.
हो ह्या पिकल्या शेतावर त्याच्या आबाळाचा जर, या डोंगर वस्तीवर भोळ्या शंभूची पाखर. त्याच्या पंखात पंखात, त्याच्या पंखात पंखात नांदतो या संसार. आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर. या जांभऱ्या गर्दीत, या जांभऱ्या गर्दीत मांडून येवले घर. आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर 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 पाखर. लिंगोबाचा ढोकूर आभारी गेला हो, लिंगोबाचा ढोकूर आभारी गेला. ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी लिंगोबाचा डोंगूर आभारी गेला हो, लिंगोबाचा डोंगूर आभारी गेला. हाती घेई दोर ठाकराचा पोर, हाती घेई दोर ठाकराचा पोर, सुरुवात देवा भारा डोक्यावरी आला. आहे नाग्याचा दोरा पुरा खाली वर गेला. डोंगर चढायचा सराव झाला, डोंगर चढायचा सराव झाला. हे ठाकर गडी तिथं कधी ना गेला, ठाकर गडी तिथं कधी ना गेला. लिंगोबाचा डोंगर आभारी गेला हो, लिंगोबाचा डोंगर आभारी गेला, लिंगोबाचा डोंगर आभारी गेला हो, लिंगोबाचा डोंगर आभारी गेला, लिंगोबाचा डोंगर आभारी गेला हो, लिंगोबाचा डोंगर आभारी गेला.
धन्यवाद. बर, म्हणजे आता लातूरचे म्हणून न सांगता टाळ्या. याला म्हणतात आपला तो बाब्यान लोकांचं ते कार्ट. म्हणजे आमचे चालू असताना आम्हाला सांगावं लागायचं टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. हे लोक सांगायचे आम्हाला टाळ्या वाजले की बरं, आणि लातूरचे आले की आपोआप टाळ्या. पण होतं तसं कुठेतरी एक नाळ जुळलेली असते. आपल्या लोकांना मोठं होत असतानाचा आनंद वेगळा असतो आणि म्हणून तो आनंद या टाळ्यांमधून निश्चित आहे याची खात्री आम्हाला आहे. जोरदार अशाच टाळ्यांनी आपण स्वागत करूयात या कलावंतांचं, जे शेतकरी नृत्य आपल्या समोर सादर करणार आहेत. लातूरचे हे सगळे गुणी कलावंत.
झुंझुमुंजू पाट झाली, झुंझुमुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली, विणविणती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल.
दूर गेली नजर डोईवरती पदर, दूर गेली नजर डोईवरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली. बांधा बांधा तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, गोडी न्यारी त्या चटणीला आली आली आली. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानात, पानाच्या घरड्यात लपून बसलय कोण र, त्याला गुंफान गुंड्यान हान र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. झुंजू मुंजू पाट झाली, झुंजू मुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली. हे विरविरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान शेताला घेऊन चाल. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल. जीवाचा.